जनावरांच्या हाडांची वाहतूक करणाऱ्या वाहनावर अंबड चौफुली परिसरात तालुका पोलिसांची कारवाई, DYSP आनंत कुलकर्णी यांनी दिली माहिती. जालना शहरातील अंबड चौफुली परिसरात पोलिसांनी दिनांक अठ्ठावीस रोजी शनिवारी सकाळी पावणे आठ वाजता संशयितरित्या आढळून आलेल्या एका वाहनावर कारवाई करून वाहनासह दोन आरोपी ताब्यात घेतले. आज दिनांक अठ्ठावीस रोजी शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये याविषयी उपविभागीय अनंत पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी माध्यमांशी संवाद साधताना माहिती दिली. सदर वाहनामध्ये प्राण्यांची हाडे रचून ठेवलेली तसेच वाहनामध्ये हाडाला लागलेले मांस कुजून त्यात आळ्या पडलेले आयशर वाहन क्रमांक एम एच तेरा सी यू सोळा बावीस वाहन चालकानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून हयगयीनं धोकादायकरित्या वाहन चालवून कुजलेल्या जनावरांची हाडे मानवी जीवितास धोका असलेल्या रोगांचा संभव असलेली घातकी कृती केली. म्हणून तालुका जालना पोलीस ठाण्यात police head constable Sadashiv Rathod यांच्या फिर्यादीवरून आरोपी मोहम्मद ताहा इम्तियाज अन्सारी, दिलसार अख्तर अली हशमी दोघेही राहणार ईदगाह रोड गवळीपाडा भिवंडी यांच्या विरोधात भारतीय न्यायदंड संहिता कलम दोनशे बहात्तर, दोनशे एक्क्याऐंशी सह एकशे चौऱ्याण्णवनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल कांगणे करत आहेत.
ड्राइवर वो है मेन, वो ड्राइवर है. ए नागरे साहेब, मध्ये देता मग सदा भाऊ चाल देता.
आज सकाळी एम एच तेरा सी यू सोळा बावीस ही गाडी अंबड चौफुली इथं काहीतरी आक्षेपार्ह वस्तूंची वाहतूक करत आहे अशी माहिती मिळाली आणि त्यावरून आमचे तालुका जालना पोलीस स्टेशनचं पथक जवळच होतं. त्यांनी ते गाडींना तपासलं असता त्या गाडीमध्ये हाडं मिळून आलेली आहेत जनावराची. त्याचे नेमकी कोणत्या जनावराची हाडं आहेत याबाबत आम्ही शोध घेत आहोत. परंतु त्यामध्ये खूप उग्र वास येत होता आणि वाहतूक त्याला व्यवस्थित कव्हर केलेलं नव्हतं आणि धोकादायकरित्या वाहतूक करत होता. म्हणून प्रथमदर्शनी या गोष्टी निष्पन्न झालेल्या आहेत, म्हणून त्याच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करत आहोत. वेटरनरीचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत त्यांना आम्ही पाचारण केलेलं आहे. त्यांच्याकडून सॅम्पल काढून त्याची डीएनए तपासणी करून तो नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबद्दलचा तपास आम्ही करणार आहोत आणि त्यानंतर मग त्यामध्ये तशा पद्धतीने सेक्शन ऍड होतील. सध्या दोन संशयित, गाडीचा ड्रायव्हर आणि क्लीनर आपल्या ताब्यामध्ये आहे. त्यांच्याकडे आम्ही विचारपूस करत आहोत.
गाडी.
प्राथमिक माहितीवरून गाडी मुंबई येथून परतूर येथे चाललेली होती अशी माहिती मिळालेली आहे.